स्नेहसंयोग दिनदर्शिका 2025 झाली प्रकाशित. संतोष सावंत संपादित स्नेहसंयोग दिनदर्शिका 7व्या आवृत्तीचे प्रकाशन डोंबिवली पश्चिम येथे 21 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाले. सुप्रसिद्ध उद्योजक खर्डीकर क्लासेसचे संस्थापक श्री सुनील खर्डीकर सर आणि नाख्ये उद्योगचे संचालक श्री संजय विनायक नाख्ये यांच्या शुभहस्ते 2025ची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. यावेळी श्याम घाटे, केशव जडिये, चंद्रकांत नाईक, मयुरेश सावंत, बाळकृष्ण परब व इतर मान्यवर उपस्थित होते.
स्नेहसंयोग दिनदर्शिका गेल्या 7 वर्षापासून प्रकाशित होते. अतिशय सुबक, अतिशय चांगली आणि त्याच्यामध्ये माहितीपूर्ण सगळी माहिती असते. मला तर असं वाटते की सगळ्या सर्व वर्गांनी, वाचक वर्गाने त्याचा लाभ घ्यावा.
नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. 10वी, 11वी, 12वी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number 02512863950, mobile number 9820627580, दुसरा नंबर 9820904646. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.
एक.